नमस्कार, मी अक्षय जहागीरदार आणि आपण पाहतात sakalaam. sakalaam news अनालिसिसमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या ठळक घडामोडी आणि त्याचं सविस्तर विश्लेषण पाहणार आहोत. पहिली बातमी आहे, kolhapur महापालिकेवर भाजपचा पहिला महापौर रूपाराणी निकम यांच्यावर शिक्कामोर्तब. kolhapur महापालिकेच्या महापौर पदासाठी भाजपच्या रूपाराणी निकम यांच्या नावावर अखेर शिक्कामोर्तब झाला आहे. शुक्रवार दिनांक 6 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या विशेष सभेत त्यांची औपचारिक निवड होणार असून संख्याबळाच्या आधारे त्यांची निवड निश्चित मानली जात आहे. राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी रूपाराणी निकम यांच्या नावाची अधिकृत घोषणा केली. महानगरपालिकेच्या निवडणुकानंतर महापौर पदावरून राजकीय चर्चांना उधाण आले होते. भाजपकडे 26 तर शिवसेनेकडे 15 जागा असल्याने भाजपने महापौर पदावर ठाम दावा केला होता. ओबीसी प्रवर्गासाठी आरक्षित असलेल्या या पदासाठी अनेक नावे चर्चेत असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी झालेल्या चर्चेनंतर अखेर रूपाराणी निकम यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आले. रूपाराणी निकम यांच्या निवडीमुळे प्रथमच kolhapur महापालिकेचा महापौर भाजपकडून होणार आहे. विशेष म्हणजे भाजपला प्रथमच हे पद मिळत असताना एका महिलेला महापौर पदाची संधी देण्यात आली आहे. रूपाराणी निकम यापूर्वी 2015 मध्ये महापालिकेवर निवडून आल्या असून यावेळी त्या प्रभाग क्रमांक 18 मधून विजयी झाल्या आहेत. महापौर पदाचा कार्यकाळ 1.25 वर्षाचा असणार आहे. दरम्यान उपमहापौर पदासाठी शिवसेनेच्या कोट्यातून जनस्वराज्याचे अक्षय जरग यांचे नाव निश्चित मानले जात आहे. काँग्रेसकडून मात्र महापौर आणि उपमहापौर पदासाठी स्वतंत्र उमेदवार देत निवडणूक लढवली जाणार आहे. पुढील बातमी आहे, विलिनीकरणाची चर्चा असती तर दादांनी नक्कीच सांगितलं असतं, फडणवीसांच्या वक्तव्याने वाढला अजून संभ्रम. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाची चर्चा रंगली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दुर्दैवी निधनानंतर या विलिनीकरणाचा सस्पेन्स आता अधिकच वाढला आहे. याच पार्श्वभूमीवर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर आपली महत्त्वाची भूमिका मांडली आहे. मुख्यमंत्री म्हणाले की माझे आणि अजितदादांचे संबंध अतिशय जवळचे होते. ते प्रत्येक गोष्ट माझ्याशी शेअर करायचे. जर विलिनीकरणाची प्रक्रिया खरोखरच अंतिम टप्प्यात असती किंवा तारीख ठरली असती तर दादांनी नक्कीच माझ्याशी त्याबद्दल चर्चा केली असती. इतकंच नाही तर फडणवीसांनी एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला. ते म्हणाले की शरद पवार आणि अजितदादांमध्ये वैयक्तिक काय चर्चा झाली याची माहिती आमच्याकडे नाही. विलिनीकरण हा सर्वस्वी राष्ट्रवादीचा अंतर्गत अधिकार आहे, पण सत्तेत एकत्र असल्याने विलिनीकरणाचा कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी अजित पवार गटाने भाजपशी चर्चा करणे अपेक्षित होते आणि त्यांनी ती केलीच असती. मुख्यमंत्र्यांच्या या वक्तव्यामुळे आता पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात संभ्रम निर्माण झाला आहे. एकीकडे काही नेते विलिनीकरणाचे दावे प्रतिदावे करत असताना दुसरीकडे मुख्यमंत्र्यांनी या प्रक्रियेबद्दल आपल्याला कोणतीही अधिकृत माहिती नसल्याचे स्पष्ट केले आहे.
त्यामुळे विलीनीकरणाची ती चर्चा नेमकी काय होती हा प्रश्न आता अनुत्तरितच राहिला आहे. आता सर्वांच्या नजरा खिळल्या आहेत त्या 9 फेब्रुवारीकडे, कारण याच विलीनीकरणाच्या मुद्द्यावर आणि सध्या सुरू असलेल्या दाव्यांवर शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार एक मोठी पत्रकार परिषद घेणार आहेत. या पत्रकार परिषदेत रोहित पवार कोणता नवीन खुलासा करतात आणि विलीनीकरणाच्या चर्चांना काय वळण लागते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. पुढील बातमी आहे टेनिस विश्वातून. जोकोविचला धूळ चारत अल्कराजने केला ग्रँड स्लॅमचा विक्रम. टेनिसमधील राफेल नदाल, नोवाक जोकोविच या दिग्गजानंतर नवीनच नावारूपाला आलेला स्पेनचा कार्लोस अल्कराजने नवीन इतिहास रचला आहे. सर्वात कमी वयात चारही ग्रँड स्लॅम स्पर्धा जिंकण्याची म्हणजेच करिअर स्लॅम जिंकण्याची किमया अल्कराजने करून दाखवली आहे. रविवारी झालेल्या ऑस्ट्रेलिया खुल्या टेनिस स्पर्धेच्या अंतिम लढतीत नोवाक जोकोविचचा पराभव करत कार्लोस अल्कराज ग्रँड स्लॅम विजेता ठरला. पहिला सेट जोकोविचने जिंकला तर अंतिम लढतीत अल्कराजने बाजी मारली. यामुळे वयाच्या अवघ्या 22व्या वर्षात त्याने करिअर स्लॅम पूर्ण करण्याची कामगिरी केली. अल्कराजने याआधी विम्बल्डन, फ्रेंच ओपन आणि अमेरिकन ओपन या तिन्ही ग्रँड स्लॅम स्पर्धेमध्ये प्रत्येकी 2 वेळा जिंकला होता. इतक्या कमी वयात एवढी कामगिरी केल्यामुळे टेनिस वर्तुळात कार्लोस अल्कराजला टेनिसचे वर्तमान आणि भविष्य म्हणून पाहिले जात आहे. पुढील बातमी आहे एप्स्टीन फाईल्समध्ये PM मोदींचा उल्लेख, भारताने आरोप फेटाळले, ईमेल बिनबुडाचे असल्याचे स्पष्ट. अमेरिकेच्या न्याय विभागाने सार्वजनिक केलेल्या जेफ्री एप्स्टाईन फाईल्समध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 2017 मधील इस्रायल दौऱ्याचा उल्लेख असलेला एक ईमेल समोर आल्याने आंतरराष्ट्रीय पातळीवर चर्चा सुरू झाली आहे. मात्र भारत सरकारने या प्रकरणावर तात्काळ आणि ठाम भूमिका घेत आरोप पूर्णतः फेटाळून लावले आहेत. परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी निवेदनात सांगितले की पंतप्रधान मोदी यांच्या इस्रायल दौरा हा अधिकृत, ऐतिहासिक आणि द्विपक्षीय संबंधांना नवी दिशा देणारा होता. संबंधित ईमेलमधील इतर दावे हे शिक्षा झालेल्या गुन्हेगाराच्या फालतू कल्पनांपेक्षा अधिक काही नसून अशा आरोपांचा भारत निषेध करतो. उपलब्ध माहितीनुसार जेफ्री एप्स्टाईनने 2017 साली एका कतारी अधिकाऱ्याला पाठवलेल्या ईमेलमध्ये पंतप्रधान मोदींच्या इस्रायल दौऱ्याबाबत अतिशयोक्त दावे केले होते. मात्र अमेरिकन तपास यंत्रणांनी स्पष्ट केले आहे की एप्स्टाईन अनेकदा बड्या आणि प्रभावी व्यक्तींशी आपले संबंध असल्याची खोटी बडाई मारत असे. त्यामुळे या ईमेलला कोणताही विश्वासार्ह आधार नसल्याचे स्पष्ट झाले आहे. दरम्यान पंतप्रधान मोदी यांचा जुलै 2017 मधील इस्रायल दौरा हा स्वतंत्र भारताच्या इतिहासातील पहिलाच पंतप्रधान स्तरीय इस्रायल दौरा होता. संरक्षण, कृषी, तंत्रज्ञान आणि पाणी व्यवस्थापन क्षेत्रात या भेटीदरम्यान महत्त्वाचे करार झाले होते. अशा ऐतिहासिक दौऱ्यावर एका गुन्हेगाराच्या कथित ईमेलच्या आधारे प्रश्नचिन्ह उपस्थित केल्याने भारताने आक्रमक भूमिका घेतली आहे. पुढील बातमी आहे मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणात मोठी घडामोड, पार्थ पवारांना दिलासा.
पुण्यातील मुंढवा येथील जमीन गैरव्यवहार प्रकरणात मोठी अपडेट समोर आली असून अधिकृत गुन्हे विभागाने न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले आहे. या आरोपपत्रामध्ये फक्त शीतल तेजवानी यांचेच नाव नमूद करण्यात आले असून पार्थ पवार आणि दिग्विजय पाटील यांची नावे आरोपपत्रातून वगळण्यात आली आहेत. त्यामुळे या प्रकरणात पार्थ पवार आणि दिग्विजय पाटील यांना मोठा दिलासा मिळाला आहे. मुंढवा परिसरातील जमिनीच्या गैरव्यवहाराबाबत यापूर्वी पार्थ पवार यांच्यावर आरोप करण्यात आले होते. मात्र आर्थिक गुन्हे विभागाकडून दाखल करण्यात आलेल्या दोषारोप पत्रांमध्ये जमिनीच्या गैरव्यवहारासंदर्भातील सर्व आरोप फक्त शीतल तेजवानी यांच्यावर ठेवण्यात आले आहेत. या प्रकरणातील मुख्य सूत्रधार आणि आरोपी शीतल तेजवानी हिच्या विरोधात पुणे पोलिसांनी तब्बल 1886 पानाचे विस्तृत दोषारोप पत्र न्यायालयात सादर केले आहे. दरम्यान या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी कालच केली होती. त्यानंतर लगेचच आज ही महत्त्वाची घडामोड समोर आल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना वेग आला आहे. या होत्या आजच्या ठळक घडामोडी आणि त्याचं सविस्तर विश्लेषण. पाहत राहा sakalaam. धन्यवाद.